शाकंभरी नवरात्रीचा पहिला दिवस. पौष महिन्याच्या शुद्ध शुद्ध अष्टमीला शाकंभरी नवरात्र सुरू होतं, ते पौर्णिमेपर्यंत असतं. आणि हा शाका पौष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी मातेचा प्रकट दिन असतो, म्हणून शाकंभरी पौर्णिमा म्हणतात त्याला आणि शाकंभरी जयंती पण म्हणतात. फार फार वर्षापूर्वी फार दुष्काळ पडला होता आणि अन्नधान्याची एवढी टंचाई झाली होती आणि त्यावेळी मग शाकंभरी मातेने, दुर्गा मातेचा अवतार आहे ते शाकंभरी देवी, तर दुर्गा मातेने आदिशक्तीने शाकंभरीचा अवतार घेऊन लोकांचं भरण पोषण केलं होतं आणि म्हणून त्याला शाकंभरी पौर्णिमा म्हटलं जातं. त्या दिवशी तिचा प्रकट दिन आहे. आता वर्षामध्ये तीन येतात नवरात्री येतात. चैत्र नवरात्र ते गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत असते आणि शारदीय नव नवरात्र अश्विन प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत असते. आणि ही शाकंभरी नवरात्र मात्र अष्टमीपासून सुरुवात होते आणि पौर्णिमेपर्यंत असते. म्हणजे इतर नवरात्री प प्रतिपदेला सुरुवात होतात आणि नवमीला संपतात, पण ही त्यांच्या उलट आहे. ती अष्टमीला सुरुवात होते आणि पौर्णिमेला संपते आणि पौर्णिमेला तिचा प्रकट दिन असतो शाकंभरी देवीचा. तर वेगळ्या कथा आहेत शाकंभरी देवीच्या. पुराणातली एक कथा आहे ती अशी, देवी भागवतामध्ये पण तिच्या उत्पत्तीची उत्पत्तीचा हे दिलेलं आहे आणि मार्कंडेय पुराणामध्ये पण तिच्या उत्पत्तीची कथा आहे. तर पुराणानुसार कथा आहे ती एक कथा तुम्हाला सांगते. पूर्वी हिरण्याक्ष वंशा हिरण्याक्ष वंशाच्या वंशामध्ये महादैत्य एक महादैत्य जन्माला आला, त्याचं नाव होतं दुर्गम. तर त्या दुर्गम सूर इतका इतका हे होता, दुष्टबुद्धीचा होता.
हो हो, सांग सगळ्यांना. हो, आले मी भजनात बत्ती सगळं केलेलं आहे इथे.
त्याने असा विचार केला की हे जोपर्यंत वेद वगैरे देवतांच्या हा हातात आहे तोपर्यंत त्यांना चांगली त्यांना शक्ती आहे देवतांची, पण हे जर वेद त्यांच्याकडून काढून घेतले तर त्यांची शक्ती जरा कमी होईल, म्हणून तो घोर तपश्चर्या करतो आणि ब्रह्मदेवाला हे करून घेतो, प्रसन्न करून घेतो आणि ब्रह्मदेवाकडून वर मागतो.
बरं बरं, तब्येत बरी आहे ना पण? बरं बरं, सांग सगळ्यांना. नाही नाही, मी नाही सांगणार कोणाला. हां.
तर त्यावेळी तो असं मागतो की हे चार जे वेद आहेत त्या ते माझ्या अधीन व्हावेत.
हो, मी आले इथे भजनात आणि सगळं आणलेलं आहे केलेलं आहे इकडे.
आणि त्याप्रमाणे वेद ते तो सगळ्या अधीन करून घेतो आणि यज्ञादी कर्म वगैरे वगैरे त्याच्यापासून जी शक्ती मिळते देवतांना किंवा ऋषीमुनींना ती पण तो सगळे अधीन करून घेतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की हा सगळीकडे हाहाकार माजतो. पृथ्वी धर्तीवर सगळीकडे पाप पापाची स पाप वाढतं आणि धर्म क कर्म काम काय होत नाहीत कामं. त्याच्यामुळे मग ती पृथ्वीवर पाऊस पडायचा पण बंद झाला. पुष्कळ वर्ष पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडला, अन्न अन्न टंचाईमुळे सगळे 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 त्रस्त झाले होते त्याच्यामुळे. आणि वरून ह्या द दैत्यांचा पण उत्पात वाढला होता. तर ऋषीमुनींनी आणि देवतांनी वगैरे देवीला आवाहन केलं आणि देवीला आवाहन केलं तर देवी प्रसन्न झाली त्या आव्हानाला आणि तिने बघितलं की पृथ्वीवर हे सगळं असं चाललं आहे. तिला खूप वाईट वाटलं. देवी म्हणजे आपली आदिशक्ती. मग त्यावेळी तिने शाकंभरीचा अवतार घेतला आणि शाकंभरीचा अवतार घेऊन पृथ्वीवर जे चाललेलं होतं, हे दैत्यांचा उत्पात चाललेला होता, तो ती ते कमी करण्याचा, म्हणजे तिला वाईट वाटलं, तिच्या नेत्रातून अश्रू व्हायला लागले आणि ते अश्रू बघून तिने त्या देवीने जेव्हा शाकंभरीचा अवतार घेतला तर त्या शाकंभरी देवीला शंभर अक्ष होते आणि त्या प्रत्येक अक्षामधून प्रत्येक नेत्रातून अश्रू वाहू लागले आणि एवढा अश्रूंचा पूर झाला, पाऊस एवढा झाला की त्यामुळे सगळीकडे हिरवळ झाली आणि तिच्या शरीरातून तिने भाज्या वगैरे फळं आणि सगळं उत्पन्न केलं आणि हे प्राणासन्न लोकांना वगैरे तेव्हा तिने जीवदान दिलं, अशी ती कथा आहे. आणि ह्या पृथ्वीवरचं ते दैत्यांचं तांडव तिने संपवलं. त्या दुर्गमासुराला त्याच्या सैन्यासह यमलोकात वगैरे पाठवलं आणि हे सगळ्या ऋषीमुनींना त्यां त्यांचं जीवन, देवतांचं जीवन सुखमय केलं, अशी ती कथा आहे पुराणामध्ये. तर म्हणजे शाकंभरी देवी ही भरणपोषण करणारी समृद्धीची देवी आहे आणि तिला प्रत्येक प्रांतामध्ये वेगळ्या नावाने हे बोललं जातं, संबोधलं जातं. तिला शंभर अक्ष आहेत म्हणून तिला शताक्षी पण म्हणतात. आणि शेतकऱ्यांची, विशेष करून शेतकऱ्यांची, कारण अन्नधान्याशी निगडीत आहे. आणखीन हे ते तिच्या शरीरातून सगळं उत्पन्न झालं म्हणून ती शेतकऱ्यांची पण आराध्य दैवत आहे. तर ते पण तिला हे करतात. आणखीन ह्या ह्या सुखसमृद्धीमुळे या जसे नवरात्रामध्ये इतर गोष्टी केल्या जातात तसं ह्या नवरात्रीमध्ये पण घटस्थापना, आणखीन पूजा अर्चा आणि सप्तशतीचे पाठ वगैरे, नंतर दुर्गा भागवत ऐकणं वगैरे ते सगळं केलं जातं. मार्कंडेय पुराणामध्ये पण या देवीचा उल्लेख आहे, तिच्या स्वरूपाचा उल्लेख आहे. ती नीलवर्णी आहे, ती तिचे नेत्र कमलासारखे आहे, ती कमलावर विराजमान वगैरे आहे, असं ते वर्णन आहे तिचं. आणखीन तर अशा या देवीची पूजा अर्चा करून आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. म्हणून या नवरात्रामध्ये नऊ दिवस विशेष म्हणजे दान केलं जातं. आणखीन भाजीपाला वगैरे त्याचं दान जास्त केलं जातं. आणखीन अशी ही क्षुधा शांत करणारी देवी, तिला नमन करूया. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
छान माहिती.